एक मोठं आंदोलन आपण सुरू करतोय आणि डेमोक्रेटिकली, लोकशाही मार्गाने. कोकण मागच्या पन्नास वर्षात, मी शाळेत होतो तेव्हा माझ्या शाळेत चारशे साडेचारशे विद्यार्थी होते. आज माझ्या शाळेत सत्तावीस विद्यार्थी आहेत. ज्या गावची लोकसंख्या एक हजार होती त्या गावची लोक लोकसंख्या दोनशे झाली आहे. गावामध्ये निम्मी घरं बंद आहेत. अनेक गावांमध्ये शाळा बंद झाल्या. गावामध्ये राहायला तरुण नाही. सगळेच म्हणतात विकास झाला, पण घरं बंद झाली, शेती शून्यावर आली. गावात एक हजार माकडं राहतात आणि दोनशे माणसं राहतात. गावात जी वृद्ध माणसं राहतात, माकडं पहिली नारळ खात होती, भाज्या खात होती, आता घरात शिरतात आणि त्या असहाय्य वृद्ध माणसं त्या माकडांसमोर हतबल झाली आहेत. जो कोकण जगातला सगळ्यात समृद्ध प्रदेश आहे, त्या कोकणाकडे गावागावांमध्ये स्वतःचे रोजगार नाहीत. त्या ठिकाणी कोकणचे जे मुख्य तीन विषय आहेत, बागायती म्हणजे हापूस आंबा, काजू, नारळ, सुपारी, हा बागायतीचा विषय आहे. दुसरा विषय आहे पर्यटनाचा आणि तिसरा विषय आहे माशांचा. कोकणातल्या सत्तर टक्के तरुणांना, सत्तर टक्के कुटुंबांना रोजगार मिळतो तो शेती, पर्यटन आणि माशांतून. आणि या तीन विषयांसाठी गेली दहा वर्ष मी स्वतः बोंबलतोय सरकारकडे, पण या तीन विषयांकरता शून्य बजेट आहे. म्हणजे आंबा काजू बोर्ड दहा वर्षापूर्वी बनवलंय या, पण या आंबा काजू बोर्डाला एक रुपयाचं बजेट नाही, ते चालूच केलं नाही. फिशरीजचं बोर्ड हे Maharashtra state fisheries corporation M M S F C शून्य बजेट आहे. आणि पर्यटनासाठी गेली पंचवीस वर्ष आम्ही बोंबलतोय, पण पर्यटनाच्या सुंदर गावांमध्ये जायला साधे रस्ते नाहीत आणि भाषणं खूप होत आहेत, पण समुद्रावरती साधी महिलांसाठी टॉयलेट नाहीत. दरवर्षी गणपतीपुळ्याच्या बीचवरती लोक बुडल्याच्या बातम्या आपण करतो. हेच हरेश्वरला होतं, हेच काशीद बीचला होतं, पण इतके लोक बुडून मरतात पण या लोकांना वाचवण्याकरता लाईफ गार्डच्या व्यवस्था उभ्या केल्या पाहिजेत. ते बिचारे येतात, त्यांना अंदाज नाही समुद्राचा, आणि दरवर्षी पन्नास शंभर लोक केवळ बुडून मरतात, पण याच्या सेफ्टी अरेंजमेंट्स केल्या जात नाहीत. त्यामुळे हॉर्टिकल्चरला पैसे नाहीत, फिशरीजला पैसे नाहीत आणि पर्यटनाला निधी नाही. फार कमी लोकांना माहिती आहे, कदाचित तुम्हाला माहिती आहे का, गुगलवर सर्च करा की महाराष्ट्राच्या एकूण उत्पन्नातलं चाळीस टक्के उत्पन्न कोकण देतं. म्हणजे मुंबईचे दोन जिल्हे, पालघर, ठाणे जिल्हा आणि रायगड जिल्हा, यात रत्नागिरी आणि सिंधुदुर्गाचं उत्पन्न खूप मोठं नाही आहे, पण आपले पाच जिल्हे, कोकण प्रदेश म्हणून सात जिल्हे येतात, त्यातले पाच जिल्हे महाराष्ट्राला चाळीस टक्के उत्पन्न देतात. महाराष्ट्रातले चाळीस टक्के इंडस्ट्रीज या कोकणात आहेत, या आपल्या सह्याद्रीमध्ये आहेत. तारापूरपासून लोटे एम I D C पर्यंत तुमची residential M I D C आहे, याच्यामध्ये उद्योग कमी आणि राहतात लोक जास्त. पण इतकं उत्पन्न जर कोकण महाराष्ट्राला देतं तर महाराष्ट्र कोकणाच्या विकासाच्या विषयाला पैसे का देत नाही, हा आमचा प्रश्न आहे. त्यामुळे आमची प्रमुख मागणी आहे की झालं हे खूप झालं, आता मासे, पर्यटन आणि शेती याला दरवर्षी एक हजार कोटी रुपये मिळाले पाहिजेत. प्रत्येक सेक्टरला मोठी रक्कम नाहीये, तीस हजार कोटीची कर्जमाफी उर्वरित महाराष्ट्राला मिळते. जरा वादळ झाले की मदत मिळते, जरा पाऊस जास्त झाला की मदत मिळते, कापूसवाल्यांना हमी भाव मिळतो, उसाला एफ आर पी मिळते, साखरेची किंमत बॅलन्स राहील याची काळजी घेतली जाते. जर थोडा साखर उद्योग अडचणीत आला तर दिल्लीपासून सूत्र हलतात आणि दोन चार हजार कोटीचं पॅकेज विदिन टेन डेज मंजूर होतं. पण माझ्या आंबा बागायतदाराला कर्जमाफी गेली तीन वर्ष हे आंबा बागायतदार झगडतायत, पण त्यांना कर्जमाफी दिली जात नाहीये. पंच्याहत्तर वर्षात माझ्या शेतकऱ्याने एकदा कर्जमाफी मागितली, पण ती सुद्धा दिली जात नाहीये. दोन वर्ष सीझन मध्ये कोरोना, तीन वर्ष चक्रीवादळ आणि ग्लोबल वॉर्मिंगमुळे आंबे येत नाहीत. पंचवीस तीस टक्के आंबा बागायतदार कर्जच फोडू फेडू शकत नाहीत, अशी स्थिती आहे. पण माझा कोकणातला प्रामाणिक शेतकरी दागिने विकतो, जमीन विकतो, पण सरकारचे पैसे फेडतो. पण काही परिस्थितीत तरीही तीस टक्के शेतकऱ्यांना कर्ज फेडता आलेली नाहीत. आमचं म्हणणं आहे की या शेतकऱ्यांची एकदा कर्जमाफी, त्याला हजार कोटी दोन हजार कोटी जे लागणार ते शासनाने उपलब्ध करून दिले पाहिजेत आणि एकदा आमच्या कोकणातल्या हापूस आंब्यावाल्याची कर्जमाफी केली पाहिजे.
जसं कापसाला हमी भाव मिळतो, साखरेला मिळतो, ऊसाला मिळतो, द्राक्षाची काळजी घेतली जाते, डाळिंबाची काळजी घेतली जाते, तशी कोकणामध्ये काजू बी ज्याच्यावरती गरीब शेतकरी अवलंबून आहे, कधी ऐंशी रुपये कधी नव्वद रुपये, काजू बीला दीडशे रुपये हमी भाव मिळाला पाहिजे आणि सुपारीला हमी भाव मिळाला पाहिजे. हे दोन विषयात आंब्याचं वादळ येतं पंधरा मे नंतर आणि यांचा विम्याचा निकष पंधरा मे पूर्वी, त्यामुळे जो आंबेवाला उद्ध्वस्त होतो त्याला विम्याचे पैसे टाकून सुद्धा मदत मिळत नाही. त्यामुळे आंबेवाल्यांच्या विम्याचे निकष, घाटावरचे सगळे निकष कोकणात वापरले जातात आणि त्यामुळे कोकणातील कुठल्याच शेतकऱ्याला मदत मिळत नाही. यासाठी विम्याचे निकष बदलले पाहिजेत. आम्ही शंभर मागण्यांचं मी चार्टर बनवलंय. पुढच्या पाच वर्षात या सगळ्या गोष्टी सुटल्या पाहिजेत. पण पंधरा मागण्या आम्ही इलेक्शन पूर्वी करतोय आणि नुसतं राजकारण, नुसतं एकमेकांना शिव्या या पलीकडे जाऊन कोकणातल्या मूळ मुद्द्यांवर ही निवडणूक झाली पाहिजे. यासाठी एक मोठं आंदोलन आम्ही सुरू करतोय, मोठं अभियान सुरू करतोय. या मुद्द्यांवरती बोला, याच्यावरती जर काही केलं असाल तर त्याच्याबद्दल बोला आणि याच्याविषयी काही केलं नसाल तर भविष्यात तरी काही करणार आहात का याबद्दल बोला. आणि त्यामुळे मोठमोठे नाणार प्रकल्प आणि मोठमोठे एम I D C त्याला विरोध करावा की करू नये हा विषय स्वतंत्रपणे चर्चेचा आहे. पण या एम I D सीमुळे दहा हजार रोजगार मिळत असेल तर कोकणातल्या पाचशे मुलांना रोजगार मिळत नाही. इथे उत्तर भारतीयांना रोजगार मिळतो, गव्हर्नमेंटला जीएसटी मिळतो, गव्हर्नमेंटला प्रोफेशनल टॅक्स मिळतो, महाराष्ट्र राज्याचं उत्पन्न वाढतं, पण त्याच्या बदल्यात आमच्या खाडीमध्ये सेटिंग करून प्रदूषित पाणी सोडलं जातं आणि त्याच्या बदल्यामध्ये हजार लोकांना रोजगार मिळतो आणि त्या खाडीवर अवलंबून असलेल्या दहा हजार भोई समाजाच्या लोकांना, घोरपी समाजाच्या लोकांना किंवा माझ्या कोळी कोळी बांधवांना उद्ध्वस्त केलं जातं. त्यामुळे या मोठ्या इंडस्ट्रीजमुळे कोकणचा विकास झाला का हा चिंतनाचा आणि आत्मपरीक्षणाचा विषय आहे. कोकणाचा विकास या तीनच विषयांमधनं होणार आहे, शेती, पर्यटन आणि मासे. आणि याच्यासाठी काहीही केलं जात नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून जो अन्याय वर्षानुवर्ष कोकणावर चाललाय, गेली पंच्याहत्तर वर्ष आम्ही कोकणातले सगळे तरुण एकत्र आलो आहोत, कोकणातल्या सगळ्या सामाजिक संस्थांनी एकत्र यावं असं आम्ही आवाहन करतो.
आणि आम्ही आमचे मुद्दे लोकशाही मार्गाने, आमचं कुठल्याही पक्षाबरोबर भांडण नाही, आमचं कुठल्याही नेत्याबद्दल भांडण नाही. हा निवडून यावा की तो निवडून यावा हा आमचा विषय नाही. आमचा विषय एवढाच आहे की साहेब हे आमचे पंधरा विषय आहेत. आमचं कोकण उद्ध्वस्त होण्याच्या शेवटच्या टप्प्यावरती आहे. जमिनी विकणं हा एवढाच एक विषय आमच्या हातामध्ये राहिलाय आणि कोकणात एकच धंदा तेजीत चालू आहे, तो जमिनी विक्रीचा. पन्नास टक्के जमिनी गावोगाव विकल्या गेल्यात. उरलेलं कोकण वा जर हे करायचं असेल तर पाखाड्या, डांबरी रस्ते, काय नळ पाणी, समाज मंदिरं, साकव हे सगळं हवंय. पण हे त्या विकासाच्या प्रक्रियेचा दहा वीस टक्के भाग आहे. ऐंशी टक्के विकास प्रक्रियेचा भाग आहे ज्याला हातच लावलेला नाहीये. आणि म्हणून आता आपण विकासाबद्दल बोलूया, खऱ्या विकासाबद्दल. आणि त्यासाठी आज पंच्याण्णव टक्के अधिकारी हे कोकणामध्ये कोकणाच्या बाहेरचे आहेत, मराठवाड्यातले आहेत, पश्चिम महाराष्ट्रातले आहेत, ज्यांचा या मातीशी काही देणं घेणं नाही. कुठलीही सरकारी योजना, खूप योजना आहेत, सीएमईजीपी आहे, पीएमईजीपी आहे, क्लस्टर आहे, स्फूर्ती आहे, फार्मर प्रोड्युसर कंपन्या, तुम्ही अभ्यास करा, गावोगाव पश्चिम महाराष्ट्रात फार्मर प्रोड्युसर कंपन्या झाल्यात आणि त्यांना एक एक दोन दोन पाच पाच कोटीचे हे मिळालेले आहेत. पण कोकणातल्या पाच कंपन्या सुद्धा नसतील हो ज्यांना निधी दिला गेलाय. प्रत्येक गोष्टीत कारणं सांगायची. इथला प्रामाणिक माणूस आहे जो कर्ज फेडतो त्याला कारणं सांगायची. फक्त माशाच्या शेतीसाठी चंद्राबाबू नायडूंनी केंद्राचे पैसे वापरून पन्नास हजार कोटीची फक्त कोळंबीच्या शेतीची इकॉनॉमी उभी केली. पैसा कोण देतं? केंद्र देतं, पण राज्याने पण द्यायचे असतात. जर हे आंध्र प्रदेशमध्ये नऊशे किलोमीटर मध्ये होतं तर कोकणामध्ये माशाच्या शेतीच्या योजना का राबवल्या जात नाहीत? या वर्षीचं नरेंद्र मोदीजींचं बजेट जे खूप चांगलं बजेट होतं की ज्याच्यावर पहिली पाच मिनिटं माशाच्या शेतीवरती बोलले होते आणि चोवीस हजार कोटीचं केंद्र सरकारचं मत्स्य संपदा योजना, पंतप्रधान मत्स्य संपदा योजना, पण ती कोकणाचा विषय असल्यामुळे, मासे कोकणचा विषय असल्यामुळे, समुद्र कोकणचा विषय असल्यामुळे ती योजना राबवलीच जात नाहीये. चाळीस टक्के राज्याने पैसे द्यायचे असतात पण ते दिले नाहीत. मी स्वतः माझ्यासकट चार लोकांच्या योजना गेली वर्षभर अधिकाऱ्यांबरोबर भांडतोय, माझी योजना मंजूर केली जात नाही तर बाकीच्यांचं सोडा. सामान्य माणूस एक तर त्याला माहितीच नाही आणि त्यांनी करायचा प्रयत्न केला तर इतके कागद दाखवले जातात की तो कधीच आयुष्यामध्ये काही करू शकत नाही. त्यामुळे कुठलीच योजना कोकणामध्ये राबवली जात नाही. खूप झालं.
आणि म्हणून आम्ही ठरवलंय की याच्या पुढे हे सगळं थांबलं पाहिजे. पंच्याहत्तर वर्ष अन्याय सहन करणारी कोकणात माणसं आहेत, म्हणून हा अन्याय केला जातोय. पण कधीतरी कोकणाने व्यक्त व्हायला पाहिजे. हा लोकमान्य टिळकांचा कोकण आहे, हा सावरकरांचा कोकण आहे, हा छत्रपती शिवरायांचा कोकण आहे. का इथले लोक सुद्धा इतके उदासीन झालेत मला कळत नाहीत की साध्या साध्या गोष्टींवरती इथला म्हणून आहे ते असंच चालणार, ते असंच होणार, नाही होत. अरे साधा रस्त्यावरती माती टाकणारा माणूस सुद्धा तिकडून आणला जातो. इथे शिपाईची नोकरी सुद्धा कोकणातल्या मुलांना दिली जात नाही. इथली जिल्ह्याची बँक, इथल्या बँका भरती करताना तिकडच्या लोकांना भरती करतात. मला काय लॉजिक कळत नाही काय चाललंय. प्रत्येक गोष्टीमध्ये अर्थकारण आहे. आणि इथल्या नोकऱ्या आहेत, समजू शकतं, त्याच्यावरती आपण काम करूया. तुमच्या आय एसच्या नोकऱ्या आहेत किंवा एम पी एस सीच्या नोकऱ्या आहेत, पण ग्रामसेवक होण्याची आमची कोकणातल्या मुलांची लायकी नाही. तलाठी नाही, ग्रामसेवक नाही, आरोग्य सेवक नाही, लॅब टेक्निशियन नाही, कुठल्याच नोकऱ्या कोकणातल्या मुलांना भरती असली की पंच्याण्णव टक्के वरच्या लोकांना भरती करायची. इथे हे भरतीचं केंद्र आहे कोकण. आणि मग त्यांनी परत नेत्यांना हे करून बदल्या मागायच्या. आणि इथे ना कृषी सेवक आहे, ना आरोग्य सेवक आहे, ना कुठल्या हॉस्पिटलला लॅब टेक्निशियन आहे, कुठलाही स्टाफ नाही इथे. हे सगळी कॉन्स्पिरसी चालले, हे सगळं फ्रॉड पद्धतीने कामं चालली आहेत आणि याच्यावरती कोणीतरी आवाज उठवला पाहिजे. आणि म्हणून कोकणातल्या सगळ्या सामाजिक संघटनांनी एकत्र आलं पाहिजे. सगळं राजकारण पलीकडे जाऊन कोकणातल्या तरुणांनी एकत्र आलं पाहिजे आणि यावरती आवाज उठवला पाहिजे. आणि म्हणून ही निवडणूक या सगळ्या मुद्द्यांवरती झाली पाहिजे असं समृद्ध कोकण संघटनेचं म्हणणं आहे. आणि त्यासाठी आम्ही आंदोलन करतोय आणि त्याची सुरुवात जिथे लोकमान्य टिळकांचं शिक्षण झालं, जिथे सावरकर येऊन राहिले, त्या रत्नागिरीमधनं करतोय. उद्या रत्नागिरीमध्ये आमची पहिली सभा होईल. त्यानंतर डहाणू ते वेंगुर्ला, जरा डहाणू ते वेंगुर्ला आपली स्वराज्यभूमी संघर्ष यात्रा ही आपण यात्रा करतोय आणि संपूर्ण कोकणात प्रत्येक तालुक्यात सभा घेतोय. आम्ही असं जाहीर करतोय कोकणी लोकांना विशेषतः की या निवडणुकीमध्ये कोकणचे प्रश्न मांडायला तुम्ही पाहता, कांद्यासाठी विधानसभा बंद पडते, साखरेसाठी पडते, ऊसासाठी पडते, पाऊस कमी पडला दुष्काळ पडला म्हणून, पाऊस जास्त पडला तर हा आपण विधानसभा बंद पडून दुसऱ्या दिवशी दोन हजार कोटी रुपये सँक्शन होतात, पण आपण ऐकलं का कधी की हापूस आंब्यासाठी विधानसभा बंद पडली, काजूसाठी विधानसभा बंद पडली, कोकणातला उद्ध्वस्त झालेला मच्छीमार आज मासे मिळत नाहीयेत, पूर्ण मत्स्य दुष्काळ आहे, पण कधी दुष्काळ डिक्लेअर व्हावा म्हणून विधानसभा बंद पडली, कोकणातल्या मुलांना नोकऱ्या मिळाव्यात म्हणून विधानसभा बनली बंद पडली, कोकणात विद्यापीठ नाही स्वतःच, कोकणाचं स्वतःचं विद्यापीठ व्हावं, किंवा सतरा वर्ष जो हायवे बनतोय हा हायवे बनला जावा याच्यासाठी विधानसभा बंद पडली, असं कधी झालेलं नाही. त्यामुळे आम्ही असं घोषित करतो आहोत की या विधानसभेमध्ये एक शेतकऱ्याचा मुलगा उभा राहील, एक पर्यटन व्यावसायिक उभा राहील आणि एक मच्छीमाराचा मुलगा उभा राहील. आणि कोणी आमचे प्रश्न मांडणार नसतील तर विधानसभेत आमची मुलं जाऊन प्रश्न मांडतील. कोकणातले लोक किती मतं देतील मला माहित नाही, पैसे वाटायला आमच्याकडे पैसे नाहीत, पण आम्ही कोकणातल्या जनतेकडे जाणार आहोत, कोकणातल्या बागायतदारांकडे जाणार आहोत की तुमच्यातूनच जाऊ देत लोक, आणि ते तिथे जाऊन तीनशे पासष्ट देऊन आपल्या प्रश्नांविषयी ते त्या ठिकाणी संघर्ष करू देत. त्यामुळे अशा स्वरूपाचं रचनात्मक आंदोलन की कुठेही कोणाबरोबर भांडण नाही, कुठल्या पक्षाबरोबर नाही, पण आमचे प्रश्न सोडवण्याचा आम्हाला अधिकार आहे. लोकशाहीने तो अधिकार आम्हाला दिलेला आहे आणि लोकशाही मार्गानेच कोकणातले लोक, कोकणातले तरुण आपले प्रश्न हतबल न होता यापुढे सोडवतील. आणि या इलेक्शनमध्ये या मुद्द्यांवर चर्चा झाली पाहिजे, यात काही काम झालं असेल तर त्याबद्दल चर्चा झाली पाहिजे आणि नसेल झालं तर भविष्यात काही होणार आहे का याबद्दल चर्चा झाली पाहिजे. बाकी इमोशनल विषयांमध्ये आम्ही कोकणी लोक जे अडकलोय, विदर्भ सेपरेट नाही झाला पाहिजे याची आम्हाला कोकणी माणसांना चिंता आहे. पण इथे आमच्या पर्यटन व्यावसायिकाला परमिशन घ्यायला चेन्नईला जावं लागतं, पंचवीस लाख रुपये लागतात परमिशन घ्यायला. कुठला शेतकरी कोकणातला परमिशन घेईल हो? आणि मग तू अनधिकृत अनधिकृतपणे धंदे करायला अलाउड आहे, पण अधिकृत मी जर कुठलाही व्यवसाय करायचा झाला तर आम्हाला परमिशन्स नाहीत. कोळंबीची शेती करायला परमिशन नाही, माझ्या जमिनीत चार खोल्या बांधायला मला परमिशन नाही, सह्याद्रीमध्ये मी ऍडव्हेंचर टुरिझमचं सेंटर करायचं ठरवलं मला परमिशन नाही, व्हाईट वॉटर राफ्टिंग करायचं ठरवलं मला परमिशन नाही, माझ्या नदीत माझे नदीचे ढोह भरलेत त्याची वाळू काढायची ठरवली तर अनधिकृतपणे काढ, पण अधिकृतपणे तुला परमिशन नाही. आणि मग यांच्या नोटिसा आणि मग त्याच्यानंतरचे विषय, हे सगळं यापुढे कोकणात चालणार नाही. हा स्टँड घेऊन हे आंदोलन आम्ही सुरू करतोय. आणि आम्हाला माहित नाही, कोकणातल्या जनतेला आम्ही म्हणतोय की तुम्ही आम्हाला सपोर्ट केला पाहिजे. किती वर्ष तुम्ही फक्त अन्याय सहन करत राहणार? त्यामुळे ही परिस्थिती बदलण्याकरता हे आंदोलन आहे. उद्या तीन वाजता याची पहिली सभा, जिथे पर्यटन शेतकरी आणि बागायतदार आणि मच्छीमार हे जमणार आहेत. आमची विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी या, त्यांच्या व्यथा समजून घ्या आणि त्या मीडियासमोर त्या मांडा. यापुढे हे आंदोलन उद्यापासून सुरू होत आहे आणि केवळ निवडणुकीपुरतं नाही, निवडणुकीनंतर पुढची पाच वर्ष हे जनतेचं आंदोलन सुरू राहील आणि यापुढे आमचे प्रश्न सुटलेच पाहिजेत. याकरता वेगवेगळे मी यापुढे मंत्रालयात जायचं नाही असं ठरवलंय. जर प्रश्न सुटणार असतील, चर्चा, संवाद, काय ती शिष्टमंडळ बा बाबा शेटने शिष्टमंडळ पाठवायची, आम्ही यापुढे रस्त्यावरची लढाई करायची ठरवलंय. म्हणजे संवाद चालू राहील पण प्रश्न सुटले पाहिजेत. का आंबा काजू बोर्ड सुरू करत नाही हो? किती वर्ष दरवर्षी बजेटमध्ये, या बजेटमध्ये चालू करणार, त्या बजेटमध्ये चालू करणार. सिडको कशा करता कोकणात आणली जाते? कोकण विकास प्राधिकरण आमची मागणी होती, ते मंजूर केले सरकारने. मी मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करतो प्राधिकरणासाठी. ते प्राधिकरण इम्प्लिमेंट केलं पाहिजे. आम्हाला टुरिझम पार्क पाहिजे, आम्हाला फिशरीज पार्क पाहिजेत, आम्हाला इंजिनिअरिंग पार्क पार्क पाहिजेत, आम्हाला एज्युकेशन पार्क पाहिजेत, आम्हाला इनोव्हेशन पार्क पाहिजे, आम्हाला बायोटेक्नॉलॉजी पाहिजे, आम्हाला नॅनो टेक्नॉलॉजी पाहिजे. काय नको हे कोकणी लोक आपण भांडतो, पण काय हवं हे सांगण्याची सुद्धा व्यवस्था हवी आणि ते करण्याकरता ते कोकण विकास प्राधिकरण सुद्धा पाहिजे. त्या पंधरा मागण्या मी सगळ्या लिहिलेल्या आहेत, निवडक पंधरा मागण्या आहेत, ज्या इलेक्शन पूर्वी याचे जी आर निघाले तर अदरवाईज आम्ही मंडप टाकून बसणार आहोत. जर जी आर निघाले तरच उठणार, नाहीतर मंडप टाकून बसणार आणि कोकणातल्या जनतेने काय ते ठरवावं. मी बाबा शेटना विनंती करतो की थोडं आंब्याविषयी आणि मग आपण प्रश्नोत्तर घेऊ. धन्यवाद. जय कोकण.